नमस्कार, मोबाईल डेअरीमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की मोबाईल डेअरी सॉफ्टवेअरमध्ये आपण नवीन उत्पादक कशा प्रकारे जोडू शकतो. तर ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर आपल्याला मेन पेजवरती दूध उत्पादक हे ऑप्शन दिसून येते. तर या ऑप्शनला आपल्याला क्लिक करायचं आहे. या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर आपल्याला उजव्या कॉर्नरला अधिक बटन दिसून येते, जिथून आपण नवीन उत्पादक ॲड करू शकतो. तर अधिक बटनावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला इकडे कोड, नाव, आडनाव, इंग्रजीत संपूर्ण नाव, मोबाईल नंबर, दूध प्रकार, बँकेचे नाव, शाखा, खाते क्रमांक आणि IFSC code विचारलं जाते. तर कोड आपल्याला आपल्या पद्धतीने आपण कुठलाही एक कोड देऊ शकतो. तर मी इथे 8 नंबर कोड येथे त्या कस्टमरला देणार आहे, नवीन कस्टमरला. तर नावा ठिकाणी जिथं नाव विचारलं आहे तिथं आपल्या भाषेमध्ये, तुम्ही मराठीमध्ये वापरत असाल ॲप्लिकेशन किंवा हिंदीमध्ये वापरत असाल तर इथे आपल्याला आपल्या भाषेमध्ये नाव टाकायचं आहे. तर जसं की मी इकडे नाव टाकत आहे शुभम आणि सरनेममध्ये आपल्याला सरनेम टाकायचं आहे. जसं की मी इथे नाव टाकत आहे शेटे. ठीक आहे. तर हे टाकल्यानंतर आपल्याला इंग्रजीमध्ये कस्टमरचं संपूर्ण नाव टाकायचं असतं. तर येथे आपल्याला ते नाव टाकायचं आहे. तर नाव टाकल्यानंतर खाली मोबाईल नंबर विचारत आहे. तर इथे त्या फार्मरचा मोबाईल नंबर म्हणजे त्या उत्पादकाचा मोबाईल नंबर आपल्याला टाकायचा असतो. मोबाईल नंबर टाकल्यानंतर दूध प्रकार, तर दूध प्रकारवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला गाय आणि म्हैस दिसून येतं. म्हणजे ज्या उत्पादकाचं गाईचं आणि म्हशीचं दोघांचं दूध असेल तर दोघं सिलेक्ट करायचं आहे. गाईचं किंवा फक्त म्हशीचं सिंगल दूध असेल तर तसं आपण त्यांच्या पद्धतीने ते सिलेक्ट करून सेव्ह करायचं आहे. तर मी इथे गाय आणि म्हैस दोघांचं सिलेक्ट करून ठीक आहे म्हणणार आहे. त्यानंतर बँकेचे नाव, बँक शाखा, खाते क्रमांक आणि IFSC code या सगळ्या गोष्टी टाकल्यानंतर आपण याला सेव्ह करू शकतो. तर तुम्ही बघू शकता माझा 8 नंबरचा एक नवीन उत्पादक आपण अशा प्रकारे जोडलेला आहे. तर ही सेम प्रोसेस फॉलो करून तुम्ही नवीन उत्पादक मोबाईल डेअरी सॉफ्टवेअरमध्ये जोडू शकता.
मोबाईल डेअरी सॉफ्टवेअर डाउनलोड करण्यासाठी व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन लिंकवरती क्लिक करून आपण मोबाईल डेअरी सॉफ्टवेअर डाउनलोड करू शकतो.
धन्यवाद.